चला
आता काय तो?
मला माहिती आहे.
चला पुष्कर, चला आपण. चलो चल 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 तू. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहोत College Bunk करून Maggie पॉईंटला जात आहोत. इकडे हातिवल्यात Maggie पॉईंट आहे, तिकडे सर्व जायचा प्लॅन बनवला आहे मित्रांनी. तर सर्व कॉलेजचे मित्र आहेत, हे बघा गाड्या वगैरे घेऊन आले आहेत. तर College Bunk भरून रिसेसमध्ये पळालो सर्व, तर जात आहोत. ऑर्गनायझर आहे पुष्कर गायरी आपले.
पोरं किती होते? पोरं किती होते? पोरं किती होते?
भरपूर आहेत आपलं.
अर्ध्याने चालत आहे, चला.
आर्यन चलत या, आर्यन परत आम्ही टाकी बसतो. भाई मी रिटर्न येणार नाही, परत गेलो तेव्हा.
आता बंद कर.
यांच्या बाजून, यांच्या बाजून, यासाठी यांना घेतो कवर करतो.
पुढे ना. मित्रांनो, आता राजापूरच्या मोठ्या ब्रिजवर थांबला आहो आणि बघता सगळे येवची वाट बघता आणि सगळे एकदमच निघू मग हातिवल्यासाठी. तर मित्र वगैरे बघा सगळे आले आहेत. आपल्या ऑर्गनायझर आजचे बघू शकता पुष्कर गायरी.
देणार नाही आपण, स्पॉन्सर
स्पॉन्सर नाही, स्पॉन्सर नाही, आयटम नाही बोलली.
बरोबर आहे. हे बरोबर ना.
हा आयटम नाही बोलली विंचोत एवढ्या आयटम मला बोलली वाजवलीस तू असं बोल. आज पण शिव्या बंद.
ओके.
गाळ्या काढायच्या याच्या भाषेत गाळ्या काढणार. याच्या भाषेत.
मित्रांनो, दोघ जण पेट्रोल भरून गेले ते पर्यंत आम्ही थांबला इकडे. ते पेट्रोल भरून आहे बघा.
चला तसेच चला चला चला. अरे चल, कशा थांबवतो?
थोडे जास्त आता पाठी आलं नाही रे भाऊ. बघ बस. अरे प्रणय जोशी, अरे कॉल करता कोणतरी. प्रणय जोशी आहे.
थांब पडो.
आता बंद कर, बंद कर.
ए पुष्कर, ए पुष्कर, ए चले.
चला मित्रांनो, इलाव आता आपण टी हबला. सर पाहुणे बसून घ्यावा.
हा, बसून घेऊ.
डॉली चायवाला.
भांडी मला पुसायला किती.
हे व्हिडिओ प्रज्वल धर.
तिखट चालत ना रे?
हा?
तिखट चालेल ना?
हो, चालेल ना. शिवी द्यायचीच नसते.
देवाची असते.
नाही
हो, तिखटच आहे.
इथे ठेवून गरज.
हा मरे, जातोच कुठे?
फालुदाची ऑर्डर दिली होती.
झाले ना आता का?
चार फालुदाची.
पण मग आता?
आता तू नको बोलतो, कॅन्सल करू.
कॅन्सल कसा करेल तो?
लगेच तू बघ.
मग आता आहेच पानसट, तर काय करू?
हो सर, थंडावलात ना? होय ना. अरे इथं बसतो.
अरे बस मग नाटक किती.
वेळ आहे अजून. पण नांदन नांदन
नंतर भेटला ना, नंतर मरशाल. घे घे देवांग घे.
सुरुवात करा.
बोल, कसं झाले सांग.
खाल्ली नाही अजून.
ए गुज्जर, तुला परत नंतर मदत करतो.
सांग.
अरे खाल्ली नाही अजून.
गरज नाही तुझी.
सुजल, सांग कशी झाली हा.
नाही का?
ए सुजल, जोरात.
नाही आवडली तरी इथे खाणार भरपूर आहे.
भरपूर आहे. तू फक्त होय म्हण.
टेन्शन घेऊच नको तू.
तू फक्त 100ची नोट टाक.
तुम्हाला मटण नाही जादा.
एवढे प्रेम पण आहेत रे इथे.
मटण आवडलं.
हौशी.
तुझ्या कधी येतं?
जाऊ दे. काय बोलला आता? हम तो डुबेंगे सनम.
अरे पेमेंट झालं का?
थांबले जाशील. ठीक आहे, चला.
मी खरा.
ए पै उरलेले पैसे, चला जाऊया काहीतरी आता.
नंतर जाऊया रे.
किती उरलं?
डॉली चायवाला, बोल किती उरले? उरले किती सांग.
उरले किती? 110 रुपये.
हा मग दे चल.
ए, एक मिनिट, व्हिडिओ करून घेऊ पटकन.
हा हा चालेल. इकडे आम्ही मॅगी ट्राय केले, तर दादा तुमचं थोडं इंट्रोडक्शन द्या.
भावाने कॉल केला होता की दादा 15 मिनिटात एक 10:45पर्यंत येतोय, एक्झाम वगैरे देऊन, तुमच्याकडे चीज मॅगी ट्राय करायची आहे. तर भाऊ आपले एक 10-15 मित्र घेऊन आला. मला पण बरं वाटलं, आवरून जातच होतो, पण यांच्यासाठी म्हणून एक तासभर एक्स्ट्रा थांबलो होतो.
धन्यवाद धन्यवाद. चालेल, चला भेटूया नवीन एकदा.
चालेल, उभा करत जा व्हिडिओ, रील वगैरेला मग टाकता येईल, छोटे छोटे केलं.
चालेल चालेल, चला येतो.
ओके, बाय.
मित्रांनो, असं व्लॉग करण्याचं हे नव्हतं काही, पण काही आठवणी राहाव्यात कॉलेजच्या, शाळेच्या काही आठवणी आम्हाला गोळा करता आल्याच नाहीत, पण कॉलेजच्या काही आठवणी राहाव्या म्हणून ब्लॉग करण्याचं हे कारण आहे माझं. बाकी मग ब्लॉग कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. रोज सगळे आम्ही मॅगी पॉईंटवरून सगळे बघा, सगळे आता आपापल्या मार्गस्थ होतील. मित्रांनो, आपला ब्लॉग कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आपल्या ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशा भन्नाट एका नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.